आणि या लोकांना माहिती नाही, मी फक्त दहा मिनटं बोलून या लोकांना आणले.
चला आईस मांडा काहीतरी.
आणि याची प्राइस मी खरंच सांगू नाही शकत. तीन तास स्ट्रगल केले फक्त हा टेंट लावण्यासाठी. या
तो तो विमान गो आकाशान आई माझी वानान गो उडते गो आकाशान आई माझी वानान गो तो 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 विमान गो उडते आकाशान गो तो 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 विमान गो उडते आकाशान गो.
मित्रांनो, welcome welcome back to my channel guys. तुमचं फ्रेम बाय SAI KOLI या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आम्ही निघालेलो सकाळी कॅम्पिंगसाठी आणि सकाळी निघालेलो, अंधार खूप अंधार होता, त्यासाठी प्लॅन केला की सकाळीच डायरेक्ट व्हिडिओ स्टार्ट करू. थोडा लेट झालो आहे कॅम्पिंगसाठी. पूर्ण रात्र माथेरानमध्ये एका पॉईंटवर आपण काढणार आहोत पूर्ण रात्र आणि सर्व ग्रुप चौदा लोकांच्या बरोबर. नवीन टेंट पण बाय केला आहे, सर्वांजवळ सामान, तिथे जाऊन फ्राय मच्छी फ्राय करायची. खूप एक्सायटेड असेल आणि खूप नवीन एक्सपिरियन्स असेल. तर असंच चॅप्टरमधून आपली पहाडनामा चालू होतोय. खूप मी तर खूप एक्सायटेड आहे. सो सर्वांची ऑलरेडी आता हवा टाईट झाले आणि आता जस्ट दहा मिनटंच झाले चालून आणि या लोकांना माहिती नाही, मी फक्त दहा मिनटं बोलून या लोकांना आणले आणि चालायचं एक तास. फुल मजा येणार आहे, फक्त बघत राहा. सर्वांची हालत टाईट असेल. एक्सप्रेशन बघा, <laughs> कॉमेडी एक्सप्रेशन आत्ताच त्यांची चालले की कधी पोचणार आपण.
काय बघताय, मेहनत करतोय ती. तर ऑलरेडी खूप हालत टाईट झाले, सामान घेऊन सर्व थकलेत, स्लो स्लो चाललेत. फॉग बघू शकता, फुल ढगात, खूप सुंदर माहोल आहे, फुल थंडी आहे. आणि याच या फॉगी एरियामध्ये, या थंडीमध्ये फ्राय केलेली मच्छी, आय हाय आई शपथ, खूप भारी लागेल. तर बघू शकता आता प्रॉब्लेम असा झाला, पाऊस आलाय आणि सर्व पुढे गेलेत आणि मी एकटाच राहिलो इथे, तर मला धावावंच लागेल, ऑप्शनच नाही. कॅमेरा घेरच ओले झाले, माझी वाट लागेल, तर धावतोय. हे बघा थांबलेत.
चला आईस मांडा काय तरी.
<laughs> प्रमोद कोहली सर्वात पहिला आलेला अशा सुंदरशा पॉइंटवर. कालच नवीन घेतलाय आणि याची प्राइस मी खरंच सांगू नाही शकत.
चिपकाचं काय बघ.
तो हा टेंटच एवढा मोठा आहे ना की ॲटलिस्ट त्याला पाच लोक तरी सेट करायला पाहिजे.
मंगाचा यो पुरणचा आहे.
तर बघू शकता एक टेंटसाठी आम्ही किती दहा जण काम करतोय, कारण का हा फर्स्ट टाइम आम्ही यूज करतोय, त्यासाठी आम्हाला पण आयडिया नाही. एक तुम्हाला छोटासा आमचा होम टूर देतो. तीन तास स्ट्रगल केले फक्त हा टेंट लावण्यासाठी. या आतमध्ये हा आमचा स्पेस असेल जो हॉल बोलू शकतो, आणि तीन बेडरूम्स टाईप आहेत, त्याच्यात दोन दोन सहा जण झोपू शकतात आणि आम्ही इथे बाहेरच झोपणार आहोत. हा थोडा बाहेरचा सेटअप आहे की इथे अशी मच्छी खायला काही वेगळीच फिलिंग आहे. आणि या साईडला फिरले, जुगाड केलेलं किचन, त्याच्यात आमचा आता फ्राय चालू आहे.
सो माझं फेवरेट पिनाकोलाडा ते मी बनवतोय. पिनाकोलाडा फ्रेश क्रीमने बनतं. त्याच्यानंतर पायनॅपल ज्यूस, if तुम्हाला आईस पाहिजे असेल आईस ॲड करा, कारण का त्याच्यानेच थिकनेस येते.
खाता पिता आम्ही मजा करता, तुमच्या बापाचं जाते काय?
काय चेस.
आम्ही खाता पिता आम्ही मजा करता, तुमच्या बापाचं जाते काय? आम्ही मुंबईचं राज हा, दर्या दिलाच राज हा. आम्ही मुंबईचं राज हा, दर्या दिलाच राज हा. आम्ही खाता पिता आम्ही मजा करता, तुमच्या बापाचा जाते काय? आम्ही खाता पिता आम्ही मजा करता, तुमच्या बापाचा जाते काय? आम्ही मुंबईचं राज हा, दर्या दिलाच राज हा. आम्ही मुंबईचं राज हा, दर्या दिलाच राज हा.
तो तो विमान गो उडतय आकाशान गो, तो तो विमान गो उडतय आकाशान गो,
तो विमान गो आकाशान आई माझी वानान गो उडते गो आकाशान आई माझी वानान गो. तो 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 विमान गो उडतय आकाशान गो, तो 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 विमान गो उडतय आकाशान गो.
Good morning, good morning from Matheran. तर इथे आमचा टेंट होता, इथे सेकंड टेंट होता आणि हा किचनचा एरिया. तर पूर्ण कचरा वगैरे साफ करतोय, सुंदर असा पूर्ण साफ केलाय आणि निघतोय. किती खूप सुंदर आमची रात्र गेले, खूप एन्जॉय केलं. मी तर लवकरच झोपून गेलो, कारण का दोन दिवस झाले माझी झोप नाही होत आहे नीट आणि मी लवकरच झोपलो. अराऊंड से सात वाजता झोपलो तर सकाळी सात वाजता उठलो आहे आणि सर्वांना रेडी करून निघतोय. ऑब्व्हियसली मी तर एक्सपिरियन्स केला आहे हा पहिलाच, आता त्यांना विचारूया विचारूया आता बघूया काय बोलतात. आणि हा सनराईज खूप खूप छान एक्सपिरियन्स होता, मस्त जेवण झालं, चिकन बनवलेलं जेवण झालं, परत नाचत होतो आम्ही. हे पाच रा सकाळी पाच वाजेपर्यंत नाचत होते सर्व लोक. Experience next level. काय बोलतो भाऊ, कसा एक्सपिरियन्स होता?
एक्सपिरियन्स सर आमचा खूप चांगला झाला, मस्त झाला. जरा आम्ही फर्स्ट टाईम इथे आलो वरती, एवढ्या वरती आम्ही कधी आलो पण नाही चालत चालत पण.
आणि लोकेशन तर एक नंबर होतं, मस्त.
आणि.
ते तुझ्यासाठी हे झालं, तू आम्हाला हे सजेस्ट केलं.
खूप जेवण वगैरे एक नंबर.
एकदम भारी वाटलं.
Thank you thank you. आणि गिरीश भाऊनेच आपल्याला चिकन वगैरे बनवलेलं आणि भावेशने मच्छी. आई शपथ, एक नंबर.
एकदम भारी वाटलं.
काहीतरी युनिक
ठिकाणी आलेलं ना, थंड हवेच्या ठिकाणी.
काहीतरी युनिक एक्सपिरियन्स होता. काय बोलतो कुमार, तुला कसा एक्सपिरियन्स वाटला?
मला मस्त वाटलं. आणि तो टेंट बांधलेला ना आपण, तो एक नंबर होता. एवढा पाऊस पडत होता तरी पण आम्ही ते एकदम म्हणजे ते आमचं सेलिब्रेशन एकदम चांगलं झालं.
रात्री नाही नाही करत फुल हवा आणि मजबूत पाऊस पडत होता. त्याच्यात आम्ही खूप आतमध्ये होतो आणि बाहेर राईस लावलेला जेवणासाठी आणि त्याच्यात खूप मजबूत भरपूर हवा होती. बाकी टेंटचे पैसे वसूल आहेत.
हां, म्हणजे काय, एकदम एक नंबर झालं एकदम.
एक नंबर होता. तर इथपर्यंत तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा कसा वाटला आणि एवढे बोलतायत करून टाका सबस्क्राईब. भेटूया अशाच ब्युटिफुल व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye tata.
ला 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 ला. La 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 la.
Surya Kumar Yadav, Surya Kumar Yadav, Surya Kumar Yadav Yadav Yadav. La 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 la
La la la la la la la. La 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 la.
Surya Kumar Yadav, Surya Kumar Yadav.